नमस्कार. अंतरंगातील मनोगतमध्ये आज आपण पाहणार आहोत आनंदाचा पत्ता. सगळ्या देवांनी मिळून पृथ्वी, मानव, झाडे, पशुपक्षी, डोंगर, दर्या, नद्या आणि समुद्र यांची निर्मिती केली. मग निर्मिती केली ती आनंदाची. सहजासहजी हा ठेवा माणसाला मिळाला असता तर मानव त्याची किंमत ठेवणार नाही, म्हणून तो कुठेतरी लपवून ठेवला पाहिजे. यावर कुठल्याच देवाचं दुमत नव्हतं. आता एवढ्या मोठ्या अनमोल ठेव्याला नेमकं ठेवायचं तरी कुठं, यावरती वाद सुरू झाला. कुणी म्हणालं समुद्रात लपवू, कुणी म्हणालं डोंगर माथ्यावरती लपवू, कुणी सांगितलं आकाशात लपवू. पण मानवाला मिळालेल्या बुद्धीचा वापर करून कधी ना कधी तो डोंगर, आकाश आणि समुद्र यापर्यंत पोहोचणारच आणि आनंदाच्या शोधात या गोष्टी तो जिंकून घेणार याची खात्री देवांना होती. शेवटी मग एका देवानं सांगितलं, मानवाची सगळ्यात मोठी कमजोरी ही आहे की तो आपल्याकडे असलेल्या गोष्टींकडे कधीही पाहत नाही किंवा आपल्याकडे असलेल्या गोष्टीकडे तो दुर्लक्ष करतो आणि ज्या गोष्टी आपल्याकडे नाही त्याचा शोध घेत राहतो. त्यामुळे मला वाटतं की तुम्ही आनंदाला माणसाच्या आतच लपवून टाका. संपूर्ण जगभर आनंदाच्या शोधात तो भटकंती करीत राहील, पण स्वतःच्या आतमध्ये तो डोकावून पाहणार नाही. सगळ्या देवांना हा मुद्दा पटला आणि त्यांनी मग आनंदाला माणसाच्या आतमध्ये लपवून टाकलं. खरं तर गौतम बुद्धांनी आपलं संपूर्ण आयुष्य सुख, दुःख आणि आनंदाच्या शोधात घालवलं आणि शेवटी संपूर्ण तपश्चर्येनंतर त्यांच्या एकच गोष्ट लक्षात आली, ती म्हणजे आयुष्यामध्ये सुख आणि दुःख असं काहीही नसतं, ते प्रत्येकाच्या मानण्यावरती असतं. आणि जो आनंद असतो तो आनंद प्रत्येकाच्या आतमध्येच दडलेला असतो, पण त्याच्या पत्त्यापासून प्रत्येक माणूस हा अनभिज्ञ असाच असतो. इतकंच. असा हा आनंदाचा पत्ता तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा नवीन अंतरंगासोबत. तोपर्यंत धन्यवाद.